माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शनिवार, शिवजागर, शंकराचे गाणे. धावत धावत शंकरा तू येशील का नाही, धावत धावत तू शंकरा येशील का नाही, बोल शंकरा बोल दर्शन देशील का नाही, बोल शंकरा बोल दर्शन देशील का नाही. तुझ्या नामाचा महिमा मोठा, तुझ्या नामाचा महिमा मोठा, भक्तजनांचा नैरे तोटा, भक्तजनांचा नैरे तोटा. गर्देतून दर्शन मला देशील का नाही, गर्देतून दर्शन मला देशील का नाही, बोल शंकरा बोल दर्शन देशील का नाही, बोल शंकरा बोल दर्शन देशील का नाही. धावत धावत शंकरा तू येशील का नाही, धावत धावत शंकरा तू येशील का नाही, बोल शंकरा बोल दर्शन देशील का नाही. गंगेचे करुणे स्नान, भक्तांचे घेऊन दर्शन, गंगेचे करुणे स्नान, भक्तांचे घेऊन दर्शन. पार्वती मातेची भेट तू देशील का नाही, पार्वती मातेची भेट तू देशील का नाही, बोल शंकरा बोल दर्शन देशील का नाही, बोल शंकरा बोल दर्शन देशील का नाही. धावत धावत शंकरा तू येशील का नाही, धावत धावत बोल शंकरा येशील का नाही, बोल शंकरा बोल दर्शन देशील का नाही, बोल शंकरा बोल दर्शन देशील का नाही. मी अज्ञानी भोळी माझी भक्ती, मी अज्ञानी भोळी माझी भक्ती, धावून तू भक्ती करता धावून तू ये जगजेठी, भक्तीसाठी धावून ये तू जगजेठी. या दासीला दर्शन तू देशील का नाही, या दासीला दर्शन तू देशील का नाही. धावत धावत शंकरा तू येशील का नाही, धावत धावत शंकरा तू येशील का नाही, बोल शंकरा बोल दर्शन देशील का नाही, बोल शंकरा बोल दर्शन देशील का नाही. भूत पिशाच स्मशान येशील, भूत पिशाच स्मशान तू येशील का नाही, भूत पिशाच स्मशान येशील का नाही. नंदीवर बसून तू येशील का नाही, नंदीवर बसून तू येशील का नाही, बोल शंकरा बोल दर्शन देशील का नाही, बोल शंकरा बोल दर्शन देशील का नाही. धावत धावत शंकरा तू येशील का नाही, धावत धावत शंकरा तू येशील का नाही, बोल शंकरा बोल दर्शन देशील का नाही. एका जनार्दनी चरणी ठाव, एक जनार्दनी चरणी ठाव, चरणी ठाव तू देशील का नाही, चरणी ठाव तू देशील का नाही. धावत धावत शंकरा तू येशील का नाही, धावत धावत शंकरा तू येशील का नाही. शिवशंकर शिव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम.